ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
मंत्रिमंडळ विस्ताराबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मोठे वक्तव्य. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्रात विधानसभा निवडणूक पार पडली आणि ही निवडणूक महायुतीने जिंकली. यानंतर मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस व दोन उपमुख्यमंत्री म्हणजे एकनाथ शिंदे व अजित पवार यांनी शपथ घेतली. यानंतर मंत्रिमंडळाचा विस्तार कधी होणार याकडे अनेकांचे लक्ष लागलेले असतानाच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संदर्भात मोठे वक्तव्य केलेलं आहे. पहा नेमकं काय म्हणलेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस.
मंत्रिमंडळाच्या विस्ताराचा कुठलाही तिढा नाही आहे. पहिल्यांदा तर तुम्ही ज्या काही बातम्या चालवल्या त्याचं क्लॅरिफिकेशन देतो की अजितदादा त्यांच्या कामाने आले, मी माझ्या कामाने आलेलो आहे आणि आत्ता लगेच शिंदेजींचं इथे काम नसल्यामुळे ते आलेले नाही आहेत. त्यामुळे ते मुंबईत आहेत, आम्ही दिल्लीत आहोत. म्हणजे कालपासनं आजपर्यंत माझी अजितदादांची दिल्लीत भेट देखील झालेली नाही आहे. मी माझ्या पक्षाच्या नेत्यांना भेटायला आलेलो आहे आणि आमच्या पक्षाचे मंत्री कोण असतील, त्यांच्या पक्षाचे कोण असतील, शिंदे साहेबांचे शिंदे साहेब ठरवतील, अजितदादांचे अजितदादा ठरवतील. आमच्या पक्षाचे मंत्री कोण असतील याचा निर्णय हा शेवटी आमचं जे काही पार्लमेंटरी बोर्ड आहे, आमचे नेते आहेत ते घेतात. त्यामुळे काल बावनकुळेजींनी आणि मी आमच्या नेत्यांची भेट घेतलेली आहे, त्याच्यावर चर्चा केलेली आहे. प्रत्येक विभागातनं प्रॉबेबली कोण मंत्रिपदाचे उमेदवार असू शकतात, कोणाला आपण बनवू शकतो, असे एक प्रॉबेबल शॉर्टलिस्टिंग देखील त्यांच्यासोबत आम्ही केलेलं आहे. आता या संदर्भात वरिष्ठ स्तरावर ते निर्णय करतील आणि आम्हाला कळवतील.
विधानसभा निवडणूक पार पडली, निकाल लागला. यानंतर भाजप, एकनाथ शिंदे यांची शिवसेना व अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचा मंत्रिमंडळाचा फॉर्म्युला याविषयी चर्चा सुरू असतानाच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाजपचे नेतृत्व हे भाजपचा निर्णय घेईल, तर एकनाथ शिंदे हे त्यांच्या शिवसेनेचा, व अजित पवार हे त्यांच्या राष्ट्रवादीचा निर्णय घेतील व कोणाला मंत्रिपद देणार हे स्पष्ट होईल, असे सांगत त्यांनी या संदर्भात आपला खुलासा केलेला आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.